नमस्कार मंडळी, एकवीस तारखेपासून खंडेरायाचे षडरात्र उत्सव सुरू आहे आणि ते आहे सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत. चंपाषष्ठी आपल्याला तळी भरायची असते, तर यासाठी आपल्याला तांबण घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तांदळाची रास टाकायची आहे, त्यावर हळदीने अष्टदल कमल काढायचे आहे, त्यावर तांब्या ठेवायचा, तांब्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि हळद कुंकू टाकायची आहे, फूल टाकायचे आहे, त्यावर पाच विड्याची पानं ठेवायची, त्यावर खोबऱ्याच्या वाटीमध्ये भंडारा भरून ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे खंडेरायाचा टाक असेल तर त्यामध्ये जोडविड्याच्या पानावर आपल्याला शेजारी खंडेरायाचा टाक ठेवायचा आहे. ता-, टाक नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. पाच पुरुषांनी मिळून ही तळी भरायची असते. बघा, ते ताम्हण आपल्याला अगोदर म-, डोक्याला लावायचं आहे, नंतर आपल्याला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं आपल्याला तीन वेळा म्हणून नंतर ते ताम्हण खाली ठेवायचं आहे. खाली ठेवायच्या अगोदर घरातील कर्त्या पुरुषांनी आपली टोपी काढून ती खाली ठेवायची, त्यावर ताम्हण ठेवायचं आहे. नंतर त्याची वाटी आहे आपण भंडारा भरून ठेवलेली ती उचलायची आहे, त्याचे पाच छोटे छोटे तुकडे करायचे आहे, तुकड्याला हळदी लावायची आहे म्हणजे भंडारा लावायचा आहे आणि जेजुरीच्या दिशेने ते आपल्याला फेकायचे आहे. एक तुकडा आपल्याला दे आपण ताम्हणामध्ये ठेवलेले खंडेरायाचा आहे त्यांना ठेवायचा आहे, देवघरातील देवांना दाखवायचा आहे. नंतर परत एकदा आपल्याला तीन वेळा आपल्याला जय जयकार करायचा आहे आणि नंतर सर्वांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तळी भरायची आहे.